शहादा शहरातील खेतिया रस्त्यावरील SA mission school ते लोणखेडा दरम्यान गत 4 महिन्यांपासून जड वाहनांची वर्दळ वाढल्यानं रस्त्याची परिस्थिती गंभीर झाली आहे. पाटीलवाडी समोर तसेच मलवणी येथील जॅकवेल वळण रस्ता ठिकाणी झालेले भले मोठे खड्ड्यांतून वाहन चालवताना डिस्को डान्स करत आहे. तसेच रस्त्यावर पादचारी, लहान वाहन ये जा करणारे संख्या खूप असल्यानं ठिकठिकाणी पडलेले खड्डे वाहतुकीस घातक ठरू पाहत आहेत. खड्ड्यात पाणी थांबल्यानं दुचाकी वाहनांचे किरकोळ अपघाताचं प्रमाण वाढलंय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्याकडून रस्त्यावरील खड्डे तात्पुरते भरण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. वाहन चालवताना नेमका कुठला खड्डा चुकवावा आणि कुठला नको या विचारात चालक गोंधळून जात आहे. परिणामी वाहनांचे अपघात आणि मेंटेनन्स वाढत आहे. अनेकांना हाडाच्या दुखण्यानं त्रस्त केलंय. परिणामी प्रचंड आर्थिक भुर्दंडही सोसावा लागतोय. त्यामुळे हा रस्ता म्हणजे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न निर्माण झालाय. सध्या मान्सून सुरू झालाय, पण मोसमात जेवढा पाऊस पडला तेवढेच खड्ड्यांना उखडून काढलाय. असंख्य खड्ड्यांमुळे अनेक वाहनधारक घायकुतीला येत आहेत. रस्त्याची ही दयनीय अवस्था अभियंत्याला का दिसत नाही की दिसत असूनही जाणून बुजून डोळ्यांवर गांधारीची पट्टी ओढली जाते, हे परिसरातील नागरिकांना आणि वाहनधारकांना समजण्याचे झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे शहरात रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी स्थिती निर्माण झाली आहे. परिणामी खड्ड्यांचे अडथळे पार करताना वाहन चालकांची दैना होत असून त्यात वाहतूक कोंडीची भर पडली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यावरील डांबर निघून गेल्यानं खडी बाहेर आली असून दुचाकीस्वार घसरून पडण्याचे प्रकार वाढले आहेत. पावसाळा सुरू झाला की त्या पाठोपाठ रस्त्यावर पडणारे खड्डे ही समस्या आलीच. वर्षानुवर्षे हाच अनुभव. जूनपासून सुरू झालेल्या पावसामुळे शहराच्या खेतिया रस्त्यावरील पाटीलवाडी ते मलवणी जॅकवेल रस्त्याचं भीषण चित्र पाहता रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे असा प्रश्न पडतो. त्यानंतर जपून जपून जा रे, पुढे खड्डा आहे असं म्हणावंसं वाटतं. तालुक्यातील डामरखेडा गावालगत प्रकाश रस्ता गोमाई नदी पात्रात खूप वर्षांपूर्वी पुलाचं बांधकाम केलंय. याच पुलाला लागून नवीन पुलाचं बांधकाम सुरू आहे. जुना झालेला पुलाच्या वरती ठिकठिकाणी खड्डेच खड्डे झाल्यानं तसेच पुलाच्या पिलरला बारीक तडे गेल्यानं पुलाच्या दुरुस्तीकरिता काम सुरू आहे. कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क, शहादा.